गरम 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 गरम. धर बाळा.
आराध्या.
आरू, घे पराठे नाही.
दीदीला पण खायला.
श्री स्वामी समर्थ.
असं
या पराठे खायला. नमस्कार, श्री स्वामी समर्थ, शुभ सकाळ. पराठे बनवते, पराठे खायला या, आलू पराठे. झालं का सर्वांचं नाश्ता, चहा?
हम्म.
गरम गरम पराठे खायला. श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ सकाळ, शुभ रविवार. मस्त गरम गरम पराठे बनवले बघा. या पटपट पटपट खायला. कोणाला आवडते आलू पराठे? कोणा कोणाला आवडते आलू पराठे?
हो का, तुम्हाला आवडतात का? या मग खायला. आमच्या मुलींनाही खूप आवडतात. सर्व पराठ्यापेक्षा आलू पराठेच जास्त आवडतात. म्हणजे कोबीचे पराठे, मेथीचे पराठ्यापेक्षा आलूचे पराठेच आवडतात जास्त.
अनिल भाऊ म्हणतात खूप छान लागतात आलू पराठे.
छान. त्यांना तेच म्हटले, या म्हटलं खायला म्हणून.
राहुल भाऊ हॅलो. पोड़ेंगे निर्मल को भी भूख लग रही है,
आओ आओ, खाने के लिए आओ फिर.
रोटी खिलाओ.
रोटी नहीं, पराठे.
आइए आइए, खाने के लिए आइए.
गरम गरम पराठा हो रहा है.
किधर से हो आप सब लोग? अनिल भाऊ कुठून आहात? राहुल भाऊ तुम्ही कुठून आहात? विद्याताई हाय. विद्या कोटकर हाय.
कुठं आहे अनिल भाऊ, तुम्ही कुठं आहे?
होम मेकर शीतलताई गुड मॉर्निंग. अश्विनी
गुड मॉर्निंग ताई.
शीतलताई आम्हाला नाही का गुड मॉर्निंग? शीतलताई
भाऊ विचारताय त्यांना नाही का गुड मॉर्निंग?
फक्त ताईंलाच का गुड मॉर्निंग? लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद.
ताई समोर दिसते म्हणून ताईंना. ताई, झाला का तुमचा नाश्ता?
कशाचे पराठे बनवता?
आलू पराठे,
आलू पराठे आहेत, आलू पराठे.
बटाट्याचे पराठे बनवते.
अर्जुन भाऊ नमस्कार. संतोष भाऊ नमस्कार. ताईदाजी नमस्कार भाऊ. या पराठे खायला सगळ्यांनी. सगळ्यांना गुड मॉर्निंग.
आज नाश्ता लेट आहे. आज रविवार आहे. मुली आताच उठल्या, आंघोळी झाल्या.
शीतलताई हो, आज ताईला गुड मॉर्निंग. चालतंय चालतंय. विद्याताई गुड मॉर्निंग. विद्याताई कुठून आहात तुम्ही?
देऊ का पराठा? पराठे देऊ?
संतोष भाऊंनी लाईक
जा घेऊन ये, डिश घेऊन ये.
Very tasty paratha my mother did.
केलंय.
So tasty.
Tasty झाला, या खायला.
शीतलताई म्हणतात मस्त बनवते, thank you ताई. संतोष भाऊ म्हणतात हॅपी संडे, हॅपी रविवार, शुभ रविवार.
हॅपी संडे.
गोकुळ भाऊ नमस्कार भाऊ आणि वहिनी नमस्कार. गोकुळ भाऊ
नमस्कार, या गोकुळ भाऊ पराठे खायला. बा आणला डिश इकडे.
लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
संतोष भाऊ गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग सर्वांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल. सर्वांनी पण या, इन्व्हाइट करतोय आलू पराठा खायला सकाळी सकाळी.
गरम नाही बाबी.
शीतलताई म्हणतात गोकुळ भाऊ नमस्कार. नमस्कार. पराठे कोणाला कोणाला आवडतात?
त्याला पैसे केवढे पैसे?
पैसे 200.
दया दया.
असे नको आम्हाला.
दया दया.
तसे नको ग.
या पटपट खायला पराठे. संतोष भाऊ म्हणतात एकच नंबर. धन्यवाद संतोष भाऊ. गोकुळ भाऊ म्हणतात कुछ तो गडबड हे दया.
क्या गडबड?
आमचे गोकुळ भाऊ आले, कॉमेडी किंग मेकर दादासाहेब कोठावले. धन्यवाद भाऊ लाईव्ह आल्याबद्दल. कुठून आहात आपण?
मस्त झाले बघा.
भारी आहे पराठे, धन्यवाद. ब्ल्यू कॅपर्स, ब्ल्यू कॅपर्स आपण कुठून आहात?
या पटपट खायला मग. का पार्सल करू?
दादू दया घेतले.
कुठून आहात आपण? कशाची गडबड? <laughs> शीतलताई म्हणतात कशाची गडबड आहे? सांगा आता गोकुळ भाऊ तुम्ही. कलम धाराशिव. दादासाहेब म्हणतात आम्ही कलम धाराशिवरून. धन्यवाद भाऊ, खूप लांबून पाहता. अश्विनी सोमोशी आमचं कॉमेडी चॅनल आहे.
धन्यवाद.
चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. राजू भाऊ मी आळे फाटा भाऊ, आम्ही जुन्नरचे आहे राजू भाऊ. राजू भाऊ, राजू भाऊ आम्ही जुन्नरचे.
जवळच आम्ही आया हॉटेल स्टँडवर आम्ही मिसळपाव खायला नक्कीच येतो.
आळे फाट्याला आम्ही श्रीरामपूरला जाताना आळे फाट्याला नक्कीच येत असतो भाऊ.
आम्हाला तिथं मिसळपाव खूप आवडते, आम्ही येतो तिथं.
ब्ल्यू कॅपर्स म्हणतात जालन्याचे. हो का भाऊ, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. चटणी नाही दिसत, चटणी झाकून ठेवलेली आहे. गोकुळ भाऊ चटणी झाकून ठेवलेली आहे. सगळंच दाखवलं तर कसं व्हायचं भाऊ?
चटणी नाही, लोणचं खायचं का? लोणचं आहे. चटणी कसली? बटाटे चटणी बोलताय की शेजवान चटणी वगैरे? चटणी लोणचं खावा. ही चटणी ते ही चटणी म्हणतात.
आम्ही याच्या बरोबर खातो, आम्ही टोमॅटो सॉस बरोबर खातो भाऊ, टोमॅटो सॉस. सबस्क्रायबर केलं राजू भाऊ, धन्यवाद. असाच आमच्या चॅनलला सपोर्ट करा.
घे ना ते.
आमचे कॉमेडी चॅनल आहे, व्हिडिओ पहा आमचे.
अगं ते मजा करताय ग.
जा घे जा. शीतलताई सगळं दाखवता येत नाही, बरोबर आहे शीतलताई. <laughs> पहा, एक लेडीज एक लेडीजला कसं समजून घेते. शीतलताई म्हणतात सगळं काही दाखवता येत नाही, बरोबर आहे ताई. राजू भाऊ जुन्नर मध्ये कुठे? जुन्नर मध्ये आम्ही शिरोली खुर्द, शिरोली खुर्द,
इकडं हे काय हो त्यांचं गावचं नाव?
खामुंडी.
खामुडीला
तुम्हाला खामुंडी जवळ आहे ना, खामुंडीला आमची बहीण दिलेली आहे.
जास्त करून आम्ही खामुडीला येत राहतो, म्हणजे आमच्या गावाकडे पण.
श्री स्वामी समर्थ सर्वांना जय शिवराय, शुभ सकाळ.
मस्त फुलं बा. अरे, फुगं
या पराठा खायला कसा वाटतोय पराठा? शिंगोटे. राजू भाऊ तुमचं आडनाव शिंगोटे आहे का?
शिंगोटे तिथे पण आहे ना?
हा, त्यांचं म्हणजे आमची बहीण दिलेली आहे, त्यांचं आडनाव नलावडे आहे.
आणि तिथे पण आहे ना शिंगोटे?
आणि पिंपरी पेंढारला आमची भाची दिलेली आहे. थोरात आडनाव आहे ना त्यांचं?
हो.
थोरात आडनाव आहे त्यांचं. राजू भाऊ नमस्कार. सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
सर्वांनी पराठा खायला या. चॅनलला कोणी नवीन असन. शीतल मॅडम होममेकरचं स्पेलिंग चुकलंय. शीतलताई, गोकुळ भाऊ काय म्हणतात पहा. शीतलताई, गोकुळ भाऊ काय म्हणतात पहा. होममेकरचं स्पेलिंग चुकलंय म्हणतात.
गोकुळ काय?
शीतलताई आपले युट्यूबर ते काय म्हणतात शीतलताई, होममेकरचं स्पेलिंग चुकलंय म्हणतात. संतोष भाऊ म्हणतात सगुना आहे माझी बहीण. हो भाऊ, सगुना आहे तुमची बहीण. तुमची बहीण आता आमची मिसेस आहे, आता आमची मिसेस आहे. राजू भाऊ शॉर्ट व्हिडिओ छान लाईक केले, धन्यवाद राजू भाऊ. असा सपोर्ट करा मराठी जोडीला. होममेकर शीतलताई हो का? शीतलताई म्हणतात काय स्पेलिंग आहे सांगा आता. गोकुळ भाऊ स्पेलिंग काय आहे सांगा होममेकरचं.
नाही,
होममेकरचं स्पेलिंग सांगा तुम्ही. लाईक करा,
जरा
शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. संतोष भाऊ रात्री तुम्ही लाईव्हला नाही आले संतोष भाऊ.
या खायला आपण पळ झाला.
शीतलताई विचारतात काय स्पेलिंग आहे. गोकुळ भाऊ सांगा तुम्ही काय स्पेलिंग आहे.
पाणी.
धर, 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 धर. हे बघ. आहे का?
मला पण पाणी.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय, शुभ सकाळ. राजू भाऊ म्हणतात आता कुठे राहिला भाऊ? आम्ही आता सध्या कर्नाटकला असतो, मँगलोरला. माझा जॉब आहे इकडं, त्याच्यासाठी आम्ही इकडं आलोय.
दीदी.
गावी यायचंय आता, 15 एप्रिलला तिकीट आहे. मुलींची परीक्षा संपली का यायचंय गावाला. गोकुळ भाऊ म्हणतात माझा अभ्यास चालू आहे त्यावर.
नको.
शीतलताई <clears throat> Gokuळ भाऊ आपले कॉमेडी मेकर आहेत, खूप हसी मजाक करायला लागतो, <clears throat> खूप विनोद करतात.
हा? Gokul भाऊ, पराठा कर आपला. वास आला का तुम्हाला?
गोकुळ भाऊ पराठ्याचा वास येतोय का तुम्हाला गोकुळ भाऊ?
जरा कर आपला. हा, करे का बाय? जैनला नाही रे पराठा. जैनला पराठा बाय, जैनला दे पराठा. दे दे, घेऊन जा.
शीतलताई, आपले गोकुळ भाऊ खूप विनोद करत असतात.
जैन जैनला, जैन.
कुणाला? श्री स्वामी समर्थ. करपला की छान लागतो. <laughs> पहा, सगळ्यावर उत्तर आहेत राजू भाऊंची.
राजू
संतोष भाऊ नाही, रात्री सानू रानू चॅनल रानूताईची लाईव्ह होती. हो का भाऊ? चालतंय, काही प्रॉब्लेम नाही. गोकुळ भाऊ तुमचे जोडीचे लाईव्ह व्हिडिओ मस्त होतात.
गोकुळ,
हो, रात्री 7:30 वाजता आमची लाईव्ह असते जोडीची.
त्यांना विचार बरं काय करतात.
मी दिवसभर ड्युटीवर असतो ना, त्याच्यामुळे जमत नाही. मग संध्याकाळी एक 7:30 वाजता लाईव्ह घेतो असतो, 20 मिनिटाची, अर्धा तासाची.
गोकुळ भाऊ विचार ना काय करतात ते.
गोकुळ भाऊ तुम्ही काय करत असता? गोकुळ भाऊ,
जास्त स्टाईल हे.
गोकुळ भाऊ तुम्ही काय करत असता? तुमचं पण चॅनल आहे का गोकुळ भाऊ? GS Swati Marathi म्हणतात नमस्कार सर्वांना.
चिकट आहे थोडं.
नमस्कार ताई.
या ताई पराठे खायला.
स्वाती ताई पराठे खायला या, आलू पराठा.
पराठे खायला या गरम गरम. राजू म्हणतात युट्यूब म्हणजे एक कुटुंब, बरोबर आहे. राजू भाऊ धन्यवाद. आम्ही युट्यूब फॅमिली समजतो. गोकुळ साळुंके म्हणतात किराणा दुकान आहे. हो का?
हा हा.
किराणा दुकानामध्ये बसून व्हिडिओ काढायचे भाऊ. चॅनल नसेल तर चॅनल खोला तुम्ही, कॉमेडी छान करता. राजू भाऊ म्हणतात माणुसकी हे धन. हो भाऊ, आम्ही पण पहिलं माणुसकीलाच जपतो, नंतर मग काही. स्वातीताई म्हणतात हो नक्की. स्वातीताईंचं पण चॅनल आहे, GS स्वातीताई, त्यांच्या पण चॅनलला व्हिजिट करा. तसेच संतोष भाऊ PCL त्यांचं पण चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला व्हिजिट करा. होममेकर शीतलताई त्यांचं पण चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला व्हिजिट करा.
हो बा.
चॅनलला कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
मस्त फुगताय टमटमीत पराठे. कोणाचे फुगता का पराठे? माझे फुगता बघ. मस्त कडक कडक केलं की मस्त लागतं.
स्वयंपाक करायला लावेल वहिनी. गोकुळभाऊ म्हणतात स्वयंपाक करायला लावेल वहिनी. नाही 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 लावणार
अहो, माझ्यापेक्षा त्यांना पण छान येतं स्वयंपाक करता.
स्वयंपाक. मला भाऊ माझं कॅन्टीन होतं, माझं पहिल्यांदा कॅन्टीन होतं. कॅन्टीन बंद करून आता मग एअरपोर्टला जॉब करतोय. राजूभाऊ म्हणतात स्वातीताई तुमची तब्येत बरोबर आहे, बरोबर आहे का? पूजा चव्हाण नमस्कार दादा ताई. नमस्कार ताई दादा नमस्कार.
नमस्कार,
पूजा ताई लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
तुमची ताई पराठे बनवते, आलू पराठा खायला या नक्की. स्वातीताई नाही वाटत अजून. ताई तुम्ही स्वातीताई तब्येतीची काळजी घ्या. आपली तब्येत तंदुरुस्त असेल तरच आपण सगळं काही करू शकतो. आणि व्हिडिओ वगैरे लाईव्ह काढायला एनर्जी पाहिजे, तेव्हा पहिले तब्येतीची काळजी घ्या, मग पुढचं काही सर्व काही.
एवढं.
जान जान आहे तर जहान आहे असे, तेव्हा पहिले तब्येतीची काळजी घ्या, मग पुढचं सर्व काही. पूजा ताई म्हणतात हो ताई या पराठे खायला. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद.
हो,
किती वाजता घेऊन जायचे त्यांना? 9:30 वाजले.
9:30 येते ना तिकडनं.
कोण?
अच्छा, ते बंद करता का मग?
आहे.
हं?
ते पाणी फेकून नाही द्यायचं.
का?
आपण
तुम्हाला घेऊन जाते, घेऊन जा, घेऊन जा.
हा? नको.
पाणी घेऊन जा, पाणी घेऊन जा.
तिथं कोणती पाणी पिशवी?
आंटीचं.
नको नको, आपल्या घेऊन जा.
तर नंतर मी परत भरणार आहे, आम्हाला खेळायचं.
इकडचं तिकडचं पाणी पिलं का सर्दी होती.
आता एक एक 10 दिवस थोडस हे करायचं बाबा.
राजू भाऊ म्हणतात लाख लाख शुभेच्छा ताई दाजी. राजू भाऊ धन्यवाद, असाच सपोर्ट करा. राजू भाऊ आळे फाट्याला आल्या आम्ही नक्कीच तुम्हाला संपर्क करू, नक्कीच तुम्हाला भेटायला येऊ. पूजाताई म्हणतात मी पण गाजराचा हलवा बनवलेला आहे, या खायला.
हो, आम्हाला पण पार्सल आलाय.
चालतंय <laughs> चालतंय ताई, धन्यवाद.
<laughs>
असंच प्रेम दाखवा बस, दुसरं काही नको आम्हाला. चला तर सर्व लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला सपोर्ट करा. अश्विनी सोमोशी कॉमेडी चॅनल आहे. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. राजू भाऊ बाय बाय. आम्ही पण जातो, येतो भाऊ आता.
बाय.
या तर मग पुन्हा लाईव्हला. धन्यवाद सर्वांना. शुभ सकाळ, शुभ रविवार, जय शिवराय. पूजा ताई म्हणतात बाय बाय ताई, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल.